ग्रामीण भागामध्ये हिंदू मुस्लिम अत्यंत गुण्यागोविंदाने राहत असून कर्जत तालुक्यामधील शिंदा येथे सर्व सामाजिक संघटनांच्या श्रमप्रेमींनी मुस्लिम मस्जिद समोर आणि कब्रस्तान भोवती वृक्षारोपण करत जातीय सलोखा जोपासला आहे. तर एक जून सामूहिक वाढदिवशी अनेकांच्या वाढदिवशी एकत्रित सर्वांना शुभेच्छाही दिल्या. कर्जत शहरामध्ये सुरू असलेल्या श्रमदानाच्या सलग एक हजार तीनशे एकोणचाळीस दिवशी एक जून रोजी तालुक्यातील शिंदा गावामध्ये श्रमदान करण्यात आले. एक वर्षापूर्वी येथे श्रमदान करून लावण्यात आलेल्या झाडांचा वाढदिवस करण्यासाठी सर्व सामाजिक संघटनांच्या श्रमप्रेमींचे श्रमदान येथे आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने मुस्लिम मस्जिद समोर व मुस्लिम कब्रस्तान भोवती वृक्षारोपण करण्यात आले. तर गावातील रस्त्याच्या बाजूला देखील वृक्षारोपण संपन्न झाले. याप्रसंगी ग्रामपंचायत समोर एक वर्षापूर्वी लावण्यात आलेल्या झाडाला फेटा बांधून झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तर एक जून रोजी अनेकांचा वाढदिवस असतो, अशा सर्व श्रमप्रेमींचा शिंदा ग्रामस्थांच्या वतीनं फेटा बांधून सत्कार करण्यात आला आणि सर्वांना एकत्रित वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. श्रमप्रेमींच्या वतीनं बोलताना शिंदा गावात ही चळवळ उभी राहावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. याप्रसंगी ग्रामस्थांनी वेशीमध्ये दुतर्फा उभं राहून श्रमप्रेमींचे टाळ्या वाजवून आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री संत सद्गुरु गोदाड महाराज की जय, श्री संत गाडगे बाबा की जय, श्री भगवान महावीर स्वामी की जय, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा, शाहू फुले आंबेडकरांचा जय, जवान जय किसान, स्वच्छ कर्जत सुंदर कर्जत, झाडे लावा, झाडे जगवा, येळकोट येळकोट जय मल्हार, महाराजांचं चांगलं, कोण आले रे कोण आले, स्वच्छतेचे दूत आले, स्वच्छ शिंदे सुंदर शिंदे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.